पंतप्रधान हा देशातील सर्वात महत्त्वाचा आणि जबाबदारीचा पदाधिकारी असतो. देशाच्या विकासाचा आणि नागरिकांच्या कल्याणाचा मुख्य केंद्रबिंदू म्हणजे पंतप्रधान. मी जर पंतप्रधान झालो तर माझ्या देशासाठी काही महत्त्वाचे निर्णय घेईन आणि त्या माध्यमातून देशाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी प्रयत्नशील राहीन. सर्वप्रथम माझा मुख्य भर शिक्षण व्यवस्था सुधारण्यावर असेल. प्रत्येक मुलाला दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी मी ग्रामीण भागात शाळांची संख्या वाढवेन. शिक्षकांची गुणवत्ता सुधारण्यासाठी खास प्रशिक्षण शिबिरे घेतली जातील. डिजिटल शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आधुनिक जगाशी जोडले जाईल. दुसरे महत्त्वाचे पाऊल म्हणजे आरोग्य सेवा सुधारणे. मी प्राथमिक आरोग्य केंद्रांची संख्या वाढवेन आणि त्यात आवश्यक औषधे, डॉक्टर आणि यंत्रसामग्री उपलब्ध करून देईन. गरिबांना मोफत आरोग्य सेवा मिळावी यासाठी विशेष योजना राबवेन. मी पर्यावरण रक्षणासाठी ठोस पावले उचलेन. झाडे लावण्याचे आणि प्लास्टिक वापर टाळण्याचे जनजागृती अभियान सुरू करेन. मोठ्या शहरामधील वायू प्रदूषण कमी करण्यासाठी सार्वजनिक वाहतुकीची सुविधा वाढवेन. देशातील बेरोजगारी दूर करण्यासाठी मी नवीन उद्योगांना चालना देईन. लघु उद्योगांना विशेष प्रोत्साहन दिले जाईल. तरुणांना व्यवसाय प्रशिक्षण देऊन त्यांना स्वावलंबी बनवले जाईल. महिलांना सक्षम करण्यासाठी विशेष योजना आखून त्यांच्या आर्थिक सहभागाला प्रोत्साहन दिले जाईल. समस्या ऐकून त्यांचे कर्ज माफ करणे, योग्य दराने पीक विक्रीस मदत करणे आणि सिंचनाच्या सुविधा वाढवणे हे माझे प्राधान्य असेल. शेतीत नवीन तंत्रज्ञान वापरले जावे यासाठी प्रशिक्षण केंद्रे सुरू केली जातील. देशातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी कठोर उपाययोजना केल्या जातील. भ्रष्टाचारावर आळा घालण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करून पारदर्शक यंत्रणा तयार केली जाईल. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे स्थान अधिक मजबूत करण्यासाठी मी शांतिप्रिय आणि विकासाभिमुख धोरण राबवेन. इतर देशांशी मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करताना देशहित कायम जपले जाईल. मी पंतप्रधान झालो तर प्रत्येक नागरिकाला सुरक्षित, सुसंस्कृत आणि विकसित भारतात जगता यावे हे माझे ध्येय असेल. देश म्हणजे केवळ भूगोल नव्हे, तर माणसांचे जिवंत स्वरूप आहे आणि त्या प्रत्येक नागरिकाचे आयुष्य उज्ज्वल व्हावे यासाठी मी सतत कार्यरत राहीन.